कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या निवडणुकी संदर्भामध्ये. कर्जत नगरपालिकेचा निवडणूक झाला, नगराध्यक्ष झाला, आता स्वीकृत नगरसेवक कोण होणार याची चर्चा जी आहे शिंदेच्या शिवसेनेत, अर्थात महेंद्र थोरवेंच्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुरू झाली. तर महेंद्र थोरवेंच्या शिंदेच्या शिवसेनेसाठी पाच वर्षाचा फॉर्म्युला जो आहे तो निश्चित करण्याचा निर्णय जवळपास घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये फॉर्म्युला तुम्ही म्हणाल नेमकी काय, तर प्रत्येक स्वीकृत जो नगरसेवक होणार आहे त्याला एक एक वर्षाचा कालावधी देण्याचा निर्णय जो आहे तो घेतला जाणार आहे. मुळामध्ये पाच वर्ष पाच नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेमध्ये आपल्याला मिळणार आहेत. मूळ मुद्दा असा आहे की मग ज्यांनी ज्यांनी काम केलं किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिंदेच्या शिवसेनेचे नगरसेवक निवडून ज्यांनी आणलं, ज्यांची भूमिका महत्त्वाची राहिली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पक्ष संघटनेच्या बाबतीमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे पाच नगरसेवक जे आहेत ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये आपल्याला दिसणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता मग हे चर्चेतले चेहरे नेमकी कोण, यांना संधी देण्याचा निर्णय जो आहे तो नेतृत्वाने घेतल्याचं समजतंय सध्या तरी. मूळ मुद्दा असा आहे की अभिषेक सुर्वे हे शहर प्रमुख आहे. मुळामध्ये त्यांच्यावर नगराध्यक्ष पदाची नावाची चर्चा आली, त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष पदाची शिंदे गटाकडून नावाची घोषणा केली किंवा त्यांचं नाव चर्चेत आलं, मात्र त्यांच्यावर अन्याय झाला, थेट भाजपकडे नगराध्यक्ष गेलं, तरीही अभिषेक सुर्वेने पक्ष संघटना पक्ष म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला आणि नगरपालिकेमध्ये शिंदेचे शिवसैनिक जे नगरसेवक आले ते निवडून आणण्यात त्यांचा महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे अभिषेक सुर्वे याआधी सुद्धा आमदारांना पहिल्या टर्ममध्ये निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका त्यांची राहिली, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे अभिषेक सुर्वे आता स्वीकृत नगरसेवक जे आहेत ते येत्या काही दिवसामध्ये नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून आपल्याला दिसणार आहे. मात्र त्यांना एक वर्षाचाच कालावधी मिळेल असं सध्या तरी दिसतं. मूळ मुद्दा असा आहे की मग आता दुसरं नाव कोण, शिवसेनेचे शहर प्रमुख जे आहेत संजय मोहिते हे पत्रकार आहेत, त्यांच्याकडे भिसेगाव गुंडगे विभागाची जबाबदारी आहे. संकेत भासे यांचे जवळचे निकटवर्तीय म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि तरुण चेहरा आहे, युवकांची फळी निर्माण करतायत. शहरामध्ये तरुण निर्माण जे आहेत ते करण्याचा प्रयत्न करतात. भिसेगाव गुंडग्यामध्ये पक्ष विस्तार वाढवण्याचा प्रयत्न करतायत. त्या भागामध्ये राष्ट्रवादी आहे आणि ठाकरे गट सुद्धा आहे. तर एक त्या भिसेगाव गुंडगे परिसरामध्ये पक्षाला उभारणी द्यायचं असेल तर संजय मोहिते यांना स्वीकृत नगरसेवक जे आहे ते एक वर्ष मिळेल असं सध्या तरी बोललं जातं. त्यामुळे दुसरा क्रमांक कदाचित संजय मोहितेंचा लागू शकेल. त्यांच्याही नावाची चर्चा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळे एक पत्रकार, एक नेता, एक युवा पदाधिकारी असं त्या मागचं गणित आहे आणि भिसेगाव गुंडगे परिसरामध्ये पक्षाला उभारणी देणं आवश्यक आहे. याच दृष्टीने संजय मोहिते हे दुसऱ्या क्रमांकाचे नगरसेवक होऊ शकतात. दिनेश कडू यांनी सुद्धा जे आहेत फॉर्म भरला होता, मात्र त्यांचा फॉर्म रद्द करण्यात आला आणि उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर दिनेश कडू यांच्यासाठी संकेत भासे असतील किंवा आमदारांनी जोरदार प्रयत्न केले होते, मात्र अखेर ही जागा भाजपला गेली. तर त्यामुळे दिनेश कडूंच्या हे जे स्वीकृत नगरसेवक म्हणून तिसरा क्रमांक लागू शकतो, त्यांच्या नावावर एकमत झालेलं आहे. आता रोहित ओसवाल इथे हा चौथ्या क्रमांकाचे नगरसेवक बनू शकतात. रोहित ओसवाल ऋषिकेश जोशी यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवणार होता, उमेदवारी अर्ज दाखल केली होती, मात्र तिथं भाजपला जागा गेली आणि मग आमदारांनी सांगितलं फॉर्म मागे घ्यावा लागेल. त्या मान्यला त्या मान्यतेला मान्य देत अखेर रोहित ओसवालांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यांनाही कुठेतरी एक वर्ष किंवा जैन समाजाला प्रतिनिधित्व असावं शिंदेच्या शिवसेनेमध्ये, बाजारपेठेमध्ये लक्ष असावा. बाजारपेठ ही आर्थिक आहे, बाजारपेठ ही सर्व समाजाची आहे कर्जतची. त्यामुळे कर्जत बाजारपेठेमध्ये जर आपला कोण हक्काचा माणूस असावा, तिकडे मयूर जोशी आहेत, तर मग रोहित ओसवालांना पुढे करण्याचा प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेने सुरू केलेला आहे. त्यामुळे रोहित ओसवाल यांचंही नाव पुढे चर्चेतलं आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा एकच वर्ष मिळू शकतं. मूळ मुद्दा असा की आपण शिंदेच्या शिवसेना नगरसेवकांची चर्चा केली एक एक वर्ष काळामध्ये. ज्यावेळेला शिवसेना भाजपची नगरपालिकेमध्ये सत्ता होती, स्वीकृत नगरसेवक संकेत भासे यांना सुद्धा अडीच वर्ष काय त्यावेळेला ठरलं होतं, अडीच वर्ष असं दोन वर्ष काय ज्यांचं त्यावेळेस शिवसेना भाजपचा फॉर्म्युला. मात्र संकेत भासेंनी काही नगरसेवक पद सोडलं नाही स्वीकृत, अखेर शेवटपर्यंत ते भूषवलं किंवा शेवटपर्यंत ते राहिले. मग त्या त्यानंतर ते भाजपला देण्यात येणार होतं, मात्र संकेत भासेंनी ते काय नगर सोडलं नाही. पुन्हा उपनगराध्यक्ष अशोक ओसवालांनी काही सोडलं नाही. मूळ मुद्दा असं की आपलं सांगायचं तात्पर्य काय, मग ज्यांना एक वर्षाचा कालावधी येईल ते पुढे सोडतायत का, आहे महत्व. म्हणजे शिंदेच्या शिवसेनेत सोडतील, महेंद्र थोरवेंचा आदेश कोणी डावलू शकणार नाहीये, मूळ मुद्दा असा. पण सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्यांना ज्यांना एक एक वर्ष मिळेल ते सोडतायत का पुढे, हाही महत्वाचा मुद्दा आहे. कारण एक वर्षानंतर आम्ही राहतो, पुन्हा मग आमदारांच्या जवळ जाऊन मला अजून एक वर्ष पाहिजे किंवा मला अजून एक संधी द्या, मग पुढच्या वेटिंगवर किती दिवस राहणार, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नगरसेवकांची ही जवळपास नावं निश्चित झाले. परंतु अजून एक नगरसेवक जो आहे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तोही बाहेरचा किंवा अन्य पक्षातला याचाही विचार केला जाऊ शकतो किंवा अन्य कुठल्या व्यक्तीला देऊन किंवा नवीन समीकरण किंवा मग जे आहे आर पी आहे यांनाही सुद्धा तो एखादा वर्ष मिळू शकतो का, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेत हे नगरसेवकांचे दावेदार आहेत, हे इच्छुक आहेत, यांच्या नावावर एकमत जवळपास होत आहे हे माझं नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.